Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूरचे नवनिर्वाचित तहसीलदार अभिजीत जगताप यांनी पदभार घेतल्याबद्दल पिंटू पाटील यांनी गजानन खुपसे यांनी सर्व शेतकऱ्यांतर्फे स्वागत केले. माहूर तालुक्यातील वायफण येथील पिंटू पाटील यांनी नवनिर्वाचित तहसीलदार यांचे स्वागत केल्यानंतर साहेबांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. विविध मागण्यांमध्ये प्रामुख्याने घरकुलाचा मुद्दा होता, जो शहरी भागाला अडीच लाख रुपये दिले जाते, तसे ग्रामीण भागात सुद्धा अडीच लाख रुपये शासनाने द्यावेत. त्यानंतर जी रेती घरकुल धारकांना उपलब्ध करणार होते ती सुद्धा अजून एकही लाभार्थ्याला मिळालेली नाही. त्वरित शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ते देण्याची गरज आहे. या संदर्भात या विषयाचे निवेदन त्यांना देण्यात आले. Vande Maharashtra T V news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
आज आम्ही नवनिर्वाचित आमचे माहूर तालुक्याचे न्याय दंडाधिकारी अ, अभिजीत अ, जगताप साहेब यांचा आम्ही अ, पदभार माहूर तहसीलला स्वीकारल्याबद्दल आम्ही सर्वांतर्फे त्यांचा आज स्वागत केला आणि स्वागत करून त्यांना एक निवेदन दिले की जे अत्यंत महत्त्वाचं होतं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की शासनाने जे अ, घरकुल मंजूर केलेलं आहे त्या घरकुल मंजुरी दरम्यान अ, विविध प्रकारच्या घरकुल धारकांना अडचणी येत आहे. त्या अडचणीचा आता सामना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणी त्याबद्दल बोलायला तयार नाही, कोणी दखल घ्यायला तयार नाही. एक लाख वीस हजारामध्ये घरकुल कोणत्याही प्रकारचा होऊ शकत नाही. शासनाने त्या घरकुलामध्ये अ, अडीच लाखापर्यंत जे अ, ग- शहरी भाग आहे त्या भागामध्ये त्यांनी अ, अडीच लाखापर्यंत तरी आम्हाला घरकुलाची रक्कम द्यावी अशी एक विनंती केली आहे. त्यानंतर आम्ही न, जे र- शेतातले रस्ते आहेत त्या रस्त्यासंदर्भात त्यांनासुद्धा म विनंती केलेली आहे की बाबा सरकारने जो शंभर दिवसाचा जो कालावधी दिला होता की बाबा शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्याचे असो विविध प्रश्न असो ते मार्गी लागावं, पण ते अजूनपर्यंत काही त्याची दखल घ्यायला कोणी तयार नाही. ते काय रस्त्यात ते अ, धुळीत खात पडले की काय योजना ते तर आमच्यापर्यंत आली नाही आणि काही शेतकऱ्याची अत्यंत बिकट अवस्था चालू आहे. एक पा ई पीक पाहणी ॲपसुद्धा बंद पडलेला आहे. शेतकऱ्यांनी आता काय करावं काय नाही या संदर्भात आम्ही सविस्तर साहेबांशी चर्चा केली आहे. साहेबांनी आम्हाला भरपूर वेळ दिला आणि आमचं चांगलं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं आणि तुमच्या म, निवेदनाचा मी पाठपुरावा करणार असे आम्हाला त्यांनी कळवलेले आहे. धन्यवाद.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.